Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील महत्त्वाच्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. अनेक पक्षाच्या इच्छुकांनी आपले अभियान सुरू केलं असतानाच हक्काचा माणूस म्हणून ओळख असलेले सिंहगड रोड भागातील महत्त्वाचे नेते असलेले पुणे मनपाचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून आपण इच्छुक असल्याची माहिती दिली आहे. पक्षाने संधी दिल्यास या भागातील जनतेच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण नक्कीच योगदान देऊ, आपल्याकडे विजयाचे समीकरण आहे असं त्यांनी आरंभ पर्व न्यूजला सांगितलंय. प्रसन्नदादा जगताप यांच्या इच्छेमुळे आगामी काळात भाजपा पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप, दोनशे अकरा मतदारसंघ हा खडकवासला मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून मला विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. मी भाजप पक्षामध्ये गेले दहा बारा वर्षे चांगल्या पद्धतीत काम करीत आहे. नगरसेवक व उपमहापौर असताना या भागातील अनेक कामे मार्गी लावलेली आहेत. कामांचा उल्लेख आज करत नाही, तुम्हा सर्व नागरिक बंधू भगिनींना माहीतच आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये पन्नास गावे येतात, ग्रामीण भाग येतो, पाच वस्त्या येतात. या ठिकाणी अनेक ठिकाणी माझे नाते संबंध, मित्रपरिवार, पाहुणे रावळे व भाजपचे कार्यकर्ते आहेतच. परंतु माझा शेती हा व्यवसाय असल्यामुळे माझा अनेक ठिकाणी या भागात संपर्क नेहमीच आठवड्यातून दोन दोन वेळा, तीन तीन वेळा येत असतो. खेड शिवापूर असेल, खडकवासला खानापूर परिसर असेल, वारज्याचा परिसर असेल, या ठिकाणी मी अनेक वेळा जात असतो व भेटत असतो. त्यामुळं माझा सगळ्यात जास्त सर्वत्र चांगल्या पद्धतीचा संपर्क आहे. गेल्या विधानसभा असतील, लोकसभा असतील, पुणे शहराच्या असतील किंवा ग्रामीण असतील, या दोन्ही ह्याच्यामध्ये माझ्या भागातून कायमच लीड देण्यात आलेलं आहे. कधी कुणीही ते लीड चेक करू शकता. अशा पद्धतीत मला अतिशय सर्व माझ्या मित्रपरिवार व पक्षातील अनेक मान्यवर मला म्हणतात की तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक राहा, तुम्हाला उमेदवारी ही द्यायला पाहिजे, कारण तुमचं काम हे अतिशय चांगलं आहे असे म्हणतात. परंतु पक्षाने जर ही जबाबदारी माझ्यावर सोपवली तर मी दुसऱ्या उमेदवारांपेक्षा किंवा आत्तापर्यंतचे जेवढे उमेदवार झालेले असतील त्यांच्यापेक्षा मोठ्या फरकाने विजय मिळवेल अशी मी खात्री देतो. जय हिंद, जय भारत.
पक्षाकडे दादा मागणी केली आहे.
मतदारसंघाचा दावा करीत असताना गेले पंचवीस वर्ष माझे वडील ग्रुप ग्रामपंचायतचे बिनविरोध असे सरपंच होते. माझे वडील वडगाव, वडगाव बुद्रुक, वडगाव खुर्द, नऱ्हे, हिंगणे, विठ्ठलवाडी, धायरी अशा ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यामुळे त्यांच्यामुळे माझं राजकीय प्रवेश हा झालेला आहे. त्यामुळं मला ग्रामीण भागामध्ये सर्व ज्ञात अज्ञात परिचित आहे. आज खडकवासल्याचा विकास हेच ध्येय राहणार आहे. खडकवासला मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा मी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे. पार्टी भाजपा पार्टीमध्ये काम करीत असताना ग्रामीण भागामध्ये अनेक शाळांमध्ये वह्या वाटप असतील, अनेक ठिकाणी मंदिरांची कामे असतील, त्याला देणगी असेल, अनेक ठिकाणची कामे मी माझ्या पुणे महानगरपालिकेच्या मार्फत व माझ्या वैयक्तिक मार्फत मी ही कामं केलेली आहे. प्रत्येक गावागावात माझा पर्सनल परिचय आहे. गेले पंचवीस ते तीस वर्ष ह्या भागामध्ये धडा धडाडीने फिरणारा मी कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य नागरिकांचा कार्यकर्ता आहे. मला सर्व प सर्व पक्षीय किंवा फक्त प्रसन्न दादा म्हणून मला सर्व नागरिक बंधू भगिनी मला विधानसभेला मदत करतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.